HM GHATMATA NEWS.
कवठेमंकाळ नगरपंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष अय्याजभाई मुल्ला यांना बेदम मारहाण. कवठेमंकाळ नगरपंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष अय्याजभाई मुल्ला यांना माजी खासदार संजय काका पाटील यांच्या समर्थकांकडून बेदम मारहाण करण्यात आली. कवठेमंकाळ नगरपंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष अय्याजभाई मुल्ला यांच्यावर आज शुक्रवारी सकाळी ठीक 7:30च्या सुमारास संजय काका पाटील यांच्या समर्थकांकडून बेदम मारहाण करण्यात आली. या निषेधार्थ आमदार सुमनताई पाटील व युवा नेते रोहितदादा पाटील यांच्यासह समर्थकांकडून त्यांच्यावर कडक कारवाई करावी यासाठी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मारला आहे.
नाही, आमच्या इथं दोन तक्रारदार यायला लागले साहेब, ते आले की येतो.
तुमची द्या तुम्ही एकत्र
एकत्र देणार पोलीस जाणं अपेक्षित आहे ना साहेब.
नाही, तुम्हाला तुमच्या बोर्डावर नाही, रात्री 12-1 वाजता आलं तर जाते.
रात्रीच ठीक आहे साहेब, रात्री झालं, रात्री तुम्ही मदत केली, त्या नगरसेवकाला त्रास होत होता, तुम्ही संरक्षण दिलं, ठीक आहे. सकाळी मारहाण झाली, त्या व्यक्तीने तुम्हाला फोन केलाय, घरात 15 जण घुसले.
नाही, तिथं पण गाडी पाठवली का बसले?
कवठेमहांकाळमध्ये सध्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुका चालू आहेत आणि त्यात आपला कुठेतरी पराभव होतोय की काय या भीतीने माजी खासदार या जिल्ह्याचे जे होते त्यांनी आज सकाळी अचानकपणे जी काही लोक पक्ष म्हणून काम करतायत, जी काही लोक एक संघपणाने आम्ही काम करतोय, त्यातल्या एका व्यक्तीच्या, जे आमचे पदाधिकारी आहेत, या शहराचे माजी उपनगराध्यक्ष आहेत आणि एक प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, त्यांना अचानकपणाने घरी जाऊन सकाळी 7 वाजता त्यांचा आणि त्यांच्या गुंडांनी त्यांना मारहाण केली आणि मारहाण करत असताना त्यांचे घरचे मग आई असतील, पत्नी असतील, यामध्ये आल्या. आईंना ज्यांचं वय 76 वर्ष आहे त्यांना ढकलण्यात आलं आणि त्यांना ढकलल्यानंतर त्यांना दुखापत झाली, मुलगामध्ये आला, मुलाला मारण्यात आलं आणि एकूण 10-15 जणांकडून बेदम मारहाण करून तिथून ही मंडळी निघून गेली. आणि त्याच्यानंतर काही प्रमुख पदाधिकाऱ्यांना फोन करून दमदाटीचा प्रयत्न केला, त्यांच्या घरी जाण्याचा प्रयत्न केला आणि हे सगळं अचानक आणि सकाळी घडल्यामुळे अगदी कुणाला माहीत नसल्यामुळे हा सगळा प्रकार घडला आणि आज याचा निषेध करण्यासाठी ही सगळी मंडळी एकत्र आलेली आहेत. गुन्हे दाखल झाले पाहिजेत ही मागणी घेऊन आम्ही आलेलो आहे. त्या घरासमोर एक CCTV camera होता. त्या CCTV कॅमेरामध्ये संबंधित फुटेज आम्ही पोलिसांना दिलेला आहे आणि या संबंधीचा सगळा गुन्हा दाखल करून घेण्याची प्रक्रिया सध्या चालू आहे. आणि कवठेमंकाळ तालुक्यामध्ये असेल किंवा तासगाव तालुक्यामध्ये असेल, अशा पद्धतीच्या वृत्तीचा जाहीर निषेध आम्ही करतोय आणि येणाऱ्या काळात अशा कुठल्याही पद्धतीची वृत्ती खपवून घेणार नाही हा संदेश सुद्धा सर्वसामान्य नागरिकांना आम्हाला द्यायचा आहे. कारण सर्वसामान्य नागरिकाच्या घरापर्यंत जाऊन जर घरातल्या माता भगिनींसह मारहाण होत असेल तर आज तासगाव कवठेमंकाळ सुरक्षित आहे की नाही हा प्रश्नचिन्ह आज राज्याच्या गृहमंत्र्यांसमोर निर्माण झालेला आहे. आणि सत्तेचा जो अहंकार आलेला आहे, सत्तेचा जो माज आलेला आहे, तो माज येत्या महिनाभरामध्ये उतरवल्याशिवाय या मतदारसंघातली सुज्ञ जनता स्वस्थ बसणार नाही हा विश्वास मला आपल्याला द्यायचा आहे.
विरोधी गटाला असा दावा केला जातो की त्यांच्या PA ला काहीतरी काल मारहाण झाली, काय होतं प्रकार?
कुठल्याही पद्धतीची मारहाण काल झालेली नव्हती. काल मारहाण झाली असती तर कालच येऊन गुन्हा दाखल केला पाहिजे होता. एखाद्या घटनेचा अप्रचार कशा पद्धतीने करावा हे जर कुणाकडून शिकायचं असेल तर ते यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. आणि या मतदारसंघातली जनता सुज्ञ आहे की अशा पद्धतीची कृत्य कोण करू शकतं हे या मतदारसंघातल्या नागरिकांना चांगलं माहिती आहे. त्यामुळे अशा पद्धतीचा अप्रचार जे करायचा प्रयत्न करतात हे लोकांना पटणार नाही. त्यामुळे असा बालिशपणा त्यांनी थांबवला पाहिजे असं मला वाटतं.
तासगाव तालुक्यातील काही ठराविक मंडल क्षेत्रामध्ये प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी झाली, पंचनाम्याचे आदेश तहसीलदारांना आले. कुठेतरी दिरंगाई शासनाने केली असं तुम्हाला वाटतं का? तुमचं
त्या बाबतीत सुद्धा दिरंगाई झालेले ताईंचं पत्र मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री असतील आणि कृषी मंत्री असतील, या चारही मंत्र्यांना आपण आमदार सुमनताईंच्या माध्यमातून पत्र दिलेले आहेत की तातडीने पंचनामे लवकरात लवकर करून घेण्यात आले पाहिजेत. कारण अतिवृष्टीमुळे सगळ्याच पिकांचं नुकसान या मतदारसंघामध्ये झालेलं आहे. जे द्राक्ष पीक आमचं प्रमुख पीक आहे त्या पिकामध्ये सुद्धा प्री स्टेज जी असते त्यामध्ये अडचणी निर्माण झालेल्या आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात भरपाई देत असताना शासनाने विचार करून या सगळ्याची लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आम्ही केलेली आहे.
HM GHATMATA NEWS.